काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी शेतात शेतात मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी शेतात शेतात मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
मी RAKESH DESHMUKH. आत्ता मी एका शेतामध्ये आहे. त्या ठिकाणी द्राक्षाची लागवड केली जाते. नाशिक जिल्हा म्हटल्यानंतर द्राक्ष, कांदा आणि ऊस याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन केलं जातं आणि हीच खऱ्या अर्थाने नाशिक जिल्ह्याची ओळख आहे.
कांदा, ऊस.
तर मी आता या ठिकाणी शेतात आहे. तुम्ही पाहू शकाल, शेतकरी वर्ग अशा पद्धतीने ह्या ठिकाणी काम करत आहेत. सांगायचं झालं तर 11:30 वाजलेले आहेत, एप्रिल महिना आहे आणि सूर्यनारायण कडक तळपळत आहे. आणि अशा पद्धतीत माझा बळीराजा या ठिकाणी शेतकरी बांधव काम करत आहे. तुम्ही पाहू शकाल, हे बघा, ही महिला आहे बघा, अशा पद्धतीने काम करतात. काय करत आहात इथे?
बाया शेंडा
सबकीन.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
सबती.
अशा पद्धतीने मेहनत घेऊन आपली शेती कशी तयार होईल याकडे ते लक्ष देत असतात. परंतु कधी कधी मग आसमानी संकट येतात. ती संकटं आल्यानंतर मग तुमची गारपीट असेल, अशा पद्धतीने येतात आणि त्याची शेती पूर्णपणे नष्ट करतात आणि अशी केलेले कष्ट त्याचे पूर्णपणे नष्ट होतात. ठिकाणी बाबा आहेत, आपण त्यांच्याशी विचारूयात, जाणून घेऊयात आणि संपूर्ण ही जी प्रक्रिया आहे द्राक्ष लागवडाची ती आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात. काय करत आता हे?
सबकिन.
अच्छा, कटिंग करायची का ती?
हां, कटिंग.
ओके. त्याच्यामुळे काय होतं, ही जी कटिंग केल्यानंतर वाढ तयार होते का पूर्ण?
याच्यामध्ये नाही, हे इथं आता हे सबकिन आपले केली, याच्यानंतर अजून डोळ फुटे आणि मग ती पॅक राहील नंतर तिथं मला ती का आपले नंतर काढायची.
हां, अच्छा अच्छा. बाबा, ही जी शेती आहे ही कोणाची आहे?
हा, हे लक्ष्मण भिका कापसे,
कोण आहे मालक या शेतीचे? अच्छा, कुठं आपलं?
मोहन गंगाराम खर्चे.
अच्छा, काय करता इथे तुम्ही?
हे देखरेख माग माणसं माग.
अच्छा, तर मला ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे द्राक्षाची लागवडची ते तुम्ही मला सांगू शकता का?
हा हा
अशी इथून ह्या ठिकाणी सुरुवात होते. हे कसलं खोड आहे?
हा, अरे हे जंगली झाड आहे.
हे जंगली झाड आहे. ओके. ते पहिले लावलं जातं का?
जंगली हुंडी म्हणतात. हा, हे पहिले जंगली हुंडी लावल्या जाते.
अच्छा, ओके.
हे लावल्यानंतर मग हे छाटायचे परत.
छाटायचे.
छाटल्यानंतर मग त्याचं इथं ऑपरेशन का होतं.
हा, ऑपरेशन मग कटिंग केली जाते.
हा, म्हणजे हे दुसरी काडी जी नाही, ही जंगली काडी वेगळी आणि आपल्या दुसऱ्या झाडाची काडी वेगळी.
हा हा हा.
मग हे ऑपरेशन म्हणजे हे दोईला हे करून हे बांधून नंतर मग हे आपल्या गोड बाराची काडी फुटते त्याला.
अच्छा, अशी मग ती वेळ तयार होते अशा पद्धतीने.
मग ती काडी वर चालते. हा, असे नाही असे वर चालते.
हां, आता ही जी तार लावलेली आहे, बरोबर की नाही, हिच्यावरती वेळ तयार होते, म्हणजे जे द्राक्षाचं जे फळ निर्माण होतं, तयार होतं.
हा हा, हे तारी मग ते येल पांगले जाते.
अच्छा, ओके. साधारण ह्या ज्या फळाचा आहे हा कालावधी किती असतो, म्हणजे किती किती दिवसामध्ये हे तयार होतं?
हे हे एक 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 दीड वर्षे, 2 वर्षे लागते.
1-1.5 वर्ष लागतात, म्हणजे एक वर्ष त्यांना ही मेहनत घ्यायला लागते आणि त्याच्यानंतर हे फळ तयार होतं.
हा, 2 1 वर्षे. हा, तर मग
हां. अजून काय काय ह्याच्यामध्ये फवारणीवर केली जाते का?
हा फवारणी ते सगळे औषधं हे ते औषधं मस्त तिथं बरेच जाते, ते औषधं फवारावं लागते.
अच्छा, ओके.
काही खाद्य द्यावं लागतं खाली.
सध्या साधारण हे किती एकरमध्ये आहे ही बाग?
हे 5 एकर,
5 एकर,
5 बिघे, 5 बिघे, 2.5 एकर.
5 बिघे. अच्छा, 2.5 एकर.
हा, ड्रीप ड्रीप.
हा, पाणी. अच्छा, हा, म्हणजे ते ठिबक सिंचन तुम्ही बोल, ठिबक सिंचन.
हा, ठिबक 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 ठिबक.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी तुमच्या ह्या झाडाला ठिबक सिंचनाने ते.
हे छत्रामुळं हे भोवलं पाणी द्यायच्यामुळं पाणी खाली जातं,
हां हां, ओके ओके. अच्छा,
म्हणजे पाण्याची बचत होती बा असं.
असं आहे. तर अवकाळी पाऊस आहे येतो, कधी गारपीट होते, मग कसं काय?
हा, ते माग जी गारपीट झाली तर मग पहिले एवढे झाडं झाले होते, मग ते गारपीटमुळं परत छाटून इथून छाटावं लागले ना ते पूर्ण हा पूर्ण छाटावं लागले.
हा, पूर्ण छाटायला लागली पूर्ण बाग. अच्छा, म्हणजे गारपीट झाल्यामुळे नुकसान होतं पूर्ण,
आता दुसऱ्यांनी धरलं, मग
परत नव्याने सुरुवात.
नव्याने सुरुवात झाली परत.
अच्छा, असा विषय आहे.
हा, असं.
म्हणजे तुम्हाला नुकसान आहे, गारपीट झाली, अवकाळी पाऊस झाला.
हा हा, असं. हा हा, आहे ना मग.
मित्रांनो बघा, म्हणजे अशी ही जी शेतकरी बांधव असतात अशा पद्धतीने कामं करतात आणि मग अवकाळी संकट येतं, आसमानी संकट, मग अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, मग त्याच्यामुळे पूर्णतः ते त्यांचं नुकसान होतं. आणि ह्या निमित्तानं नक्कीच मी सरकारला सांगू इच्छितो की जेव्हा अशी संकटं माझ्या शेतकरी बांधवावर येतात, तुम्ही सरसकट त्यांचे पंचनामे करून आणि त्यांना सरसकट त्यांना त्याची मिळकत द्यावी, बरोबर. अजून ग्लास
दोनच आहेत.
घ्या.
बरोबर की नाही?
नाही, खरं.
हे घ्या. दुसरं काय जीवनामध्ये आल्या जीवनात हेच आहे हो.
मग.
प्रेमाने राहा, प्रेमाने वागा आणि दुसऱ्याला त्रास होणार नाही असं वागू नका.
असं हा,
ह्या मताचा मी आहे, बरोबर की नाही?
नाही, खरं. काय काम?
घ्या, पिऊन टाका. चला, तुमच्याशी सर्वांशी भेटून मला खूप आनंद झाला.
तुम्ही नाही घेतलं?
आम्हाला नको. हा जो शेतकरी बांधव आहे, हे कष्ट करतात, त्यांना कुठेतरी न्याय देण्याचा तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न करूयात. आणि या संपूर्ण महाराष्ट्र असेल, भारत देश असेल, ही शेतकरी बांधव जे आहेत त्यांना कुठेतरी आपण मदत केली पाहिजे आणि त्यांना न्याय दिला पाहिजे.
नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.